कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी आज ठीक सकाळी दहा वाजता या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास दोनशे पोलीस बंद कर्मचारी आणि दहा अधिकाऱ्यांचा बंदोबस्त आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. स्ट्रॉंग रूम हे डबल सुरक्षा कड्यामध्ये कालपासून सील करून ठेवलेलं आहे. बरोबरच नऊ साडेनऊ वाजता strong room E V M काढण्यासाठी उघडलं जाईल. त्यानंतर एकूण आठ फेऱ्यामध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. प्रत्येक फेरीला दोन प्रभागाची मतमोजणी पूर्ण होणार आहे आणि त्या अनुषंगाने सर्व मतमोजणी कर्मचारी आणि अधिकारी देखील आम्ही नेमलेले, जवळपास दीडशे लोकांचा स्टाफ देखील त्या ठिकाणी आहे आणि सर्व ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त पुरेसा आहे. सर्व उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना यापूर्वीच आम्ही पासेस दिलेले आहेत. विदाऊट पास कोणालाही एंट्री दिली जाणार नाही आणि या दोनशे मीटर परिसरामध्ये कोणतेही वाजंत्री वाजवणे, डीजे वाजवणे, कोणतेही घोषणा देणे, कोणतेही जल्लोष करणे किंवा अन कोणतेही अनावश्यक फटाके वाजवणे असे प्रकार टाळण्यासाठी पुरेसा बंदोबस्त आम्ही ठेवलेला आहे आणि असं जर प्रकार कुठं आढळला तर त्याच्यावर निश्चितपणे आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने कारवाई केली जाईल.
एकूण अ, किती वाजेपर्यंत अंतिम निर्णय हाती येईल?
दहा वाजता बरोबर मतमोजणी चालू होणार आहे, परंतु आता संपेल किती वाजता हे सांगू शकत नाही. साधारणतः दोन वाजायच्या आतमध्ये चित्र स्पष्ट होईल असे अंदाज आहे.